अकोले तालुक्यातील राजूर गावात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर दारू विक्री सुरू असून राजूर पोलिसांना ही दारू सापडत नाही. समाजसेवी व युवकांनी भर रस्त्यात उतरून अकोले तालुक्यातील राजूर पोलीस आणि दारू उत्पादन शुल्क विभागाच्या नाकावर टिचून दारूबंदी असलेल्या राजूरच्या भर बाजारपेठेत वाहनांसह सुमारे 1.5 लाख रुपयांची अवैध दारू साठा पकडून तरुणांनी राजूर पोलिसांच्या ताब्यात दिल्यानं राजूर पोलीस आणि दारू उत्पादन शुल्क विभागाचे अवैध दारू विकणाऱ्यासोबत असलेले अर्थपूर्ण संबंधाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं असल्यानं पोलिसांसह संबंधित विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी तरुणांनी केली आहे.
नमस्कार. आज अकोले तालुक्यातील राजूर या ठिकाणी आपण आलो आहोत. राजूरमध्ये दारूबंदी असून सुद्धा ही खुलेआम दारू विकली जाते. याच्या मागे इथे मी राजूर गावामध्ये 4-5 वेळा दारू पकडलेली आहे, पोलिसांच्या हवाले केलेली आहे, पण त्याच्यावर थातूर मातूर कारवाई करून सोडून देण्यात आलेला आहे. आणि आता प्रदर्शन असल्यामुळे मी 3-4 दिवस झाले त्याच्यामध्ये सांगतोय का दारू विकली जाऊ नये, विकली जाऊ नये. साहेबांना फोन केला, सरोदे साहेबांना, पण याच्यावर त्यांनी मोठी कोणतीही कारवाई केली नाही. आता ह्या ठिकाणी ह्या एक राजूरच्या छोट्याशा कोपऱ्यामध्ये एवढा दारूचा साठा आहे, तर पूर्ण राजूरमध्ये किती मोठा साठा असेल. आज मी अकोल्या ठिकाणी गेलो होतो का अकोल्यामध्ये असताना मला इथल्या स्थानिक एका नागरिकाचा फोन आला का मला सांगितलं का माझ्या दारासमोर एक दारू पिलेला माणूस लघवी करत आहे.
पोलीस दादा अवैध व्यवसायाला लगाम घालणार का, असा प्रश्न जनसामान्य नागरिकांतून उपस्थित होतोय. आदिवासी विभागाची बाजारपेठ असलेल्या राजूर गावात 21 ऑक्टोबर 2005 साली दारूबंदीचा ठराव पारित होऊन दारूबंदी करण्यात आली. परंतु राजूर गावात अवैध दारू, मटका, जुगार असे अवैध व्यवसाय बंद करावेत म्हणून अनेकदा राजूरकरांनी ग्रामसभेत ठराव घेतले. मुख्यमंत्री ते जिल्हा पोलीस अधिकाऱ्यापर्यंत अवैध व्यवसाय बंद करण्याची मागणी कागदोपत्री करण्यात आली, परंतु राजूर गावातील अवैध व्यवसाय बंद झालेच नाही. अवैध व्यवसायांमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, तरुण बरबाद झाले. तरी देखील अवैध व्यवसाय बंद होण्याऐवजी मोठ्या प्रमाणात अवैध धंदे वाढत चालले. अनेकदा पोलिसांकडे अवैध व्यवसायाच्या तक्रारी करूनही अवैध दारू, मटका, जुगाराला पायबंद घालण्यात पोलीस आणि दारू उत्पादन शुल्क विभागाची यंत्रणा कुचकामी ठरल्याचं तरुणांच्या लक्षात आल्यावर दारूबंदी अधिकारी आणि पोलिसांच्या कार्यक्षमतेवर संशय घेत तरुण कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या नाकावर टिचून राजूर गावात सुमारे 1.5 लाख रुपयांची अवैध देशी विदेशी दारू असलेल्या गाडीसह अवैध दारू साठ्याबरोबर विक्रम अशोक घाटकर, राहणार राजूर या दारू विक्रेत्यांना पकडून पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. मात्र राजूर गावात भरदिवसा बाजारपेठेतील स्वामी समर्थ मंदिराच्या मागील मोकळ्या जागेत गाडीत अवैध दारू जवळ बाळगून विक्री करणाऱ्या विक्रम अशोक घाटकर राहणार राजूर यांच्यावर राजूर पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आल्यानं दारूबंदी असलेल्या राजूर गावात तरुणांना अवैध दारू साठ्यासह वाहन मिळून येतं, परंतु राजूर पोलीस आणि दारू उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना अवैध दारू साठा आढळून येत नसल्यानं संगमनेर दारू उत्पादन शुल्क विभाग आणि राजूर पोलिसांच्या कारभाराबाबत तीव्र संताप व्यक्त होतोय. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, राजूर, अकोले.